शिवराय सर्वांना. अ, सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्ससाठी मी आज अ, इथे आलेलो आहे टिळक रोडला, अ, महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या या हॉलमध्ये. आज परभन्ना अ, फाउंडेशनचे गणेश चप्पलवार पण आहेत आत्ता माझ्याबरोबर आणि अ, आमचे मित्र आहेत पंकज चव्हाण, त्यांनी आम्हाला एक अ, प्रेमळ विनंती केली की तुम्ही या कार्यक्रमाला याल का. तर मला असं वाटतं की थोडा वेगळा अ, वेगळी वाट निवडलेली आहे गणेशजींनी आणि त्या निमित्ताने हा अ, हे सहावं वर्ष आहे या पुरस्कारांचं आणि अ, वेगवेगळ्या क्षेत्रातली लोकं त्यांनी निवडलेली आहेत पुर पुरस्कार देण्यासाठी. पत्रकारिता असेल, अ, पोलीस सेवा असेल किंवा प्रशासकीय सेवा असेल, अ, आरोग्य असेल, तर ह्या मला असं वाटतं की या सर्व क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या लोकांना, खूप लोकं आपल्या महाराष्ट्रातली काम करतच असतात, परंतु या कामाला एक कुठेतरी कौतुकाची थाप मिळणंही आवश्यक असतं. मला असं वाटतं की हे foundation आणि गणेशजी ते कार्य खूप चांगल्या पद्धतीने करत आहेत आणि अ, खूप खूप शुभेच्छा त्यांच्या पुढच्या अ, वाटचालीसाठी. आमचं माध्यम कायमच चित्रपट हेच आहे, अ, पण आता ह्या वेळीस किंवा या वर्षी आम्ही काही दोन ते तीन चित्रपट असेही घेऊन येतोय जे ऐतिहासिक नाही आहेत, परंतु ऐतिहासिकची कास आम्ही सोडलेली नाही आहे, कारण की आत्ता सध्या अ, आमचं श- शेड्यूल खूप बिझी चाललेलं आहे, कारण की अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा चित्रपट आमचा रिलीज होतो आहे. त्यात अ, चांगदेव महाराजांची भूमिका करण्याचं भाग्य माझ्या पदरी आहे. त्यामुळे हा चित्रपट पुन्हा अशासाठी की चौऱ्याऐंशी वर्षांनंतर हा चित्रपट पुन्हा एकदा अ, लोकांच्या भेटीला येतो. याच्या आधी हा चित्रपट ब्लॅक अँड व्हाईट स्वरूपात आपण अ, प्रभातचा बघितलेला आहे, जो आहे युट्यूब यूट्यूबवर अवेलेबल आहे. पण चौऱ्याऐंशी वर्षांनंतर पुन्हा एकदा ज्ञानेश्वर माऊलींची अ, त्यांचं चरित्र आणि त्यांचं कार्य आणि आई मुक्ताईंची त्यांना मिळालेली साथ, हे थोडक्यात सांगायचं तर त्या चित्रपटामध्ये लोकांना जे जे काही माहिती होतं, म्हणजे माऊलींनी भिंत चालवली असे म्हणा किंवा वेद जे म्हणवले गेले पैठणच्या अ, धर्मसभेत, तर हे सगळे प्रसंग तसेच्या तसे चित्रित झालेले आहेत. चित्रपट खूप चांगला झालेला आहे आणि आता लवकरच त्याची गाणीसुद्धा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर हा खरं तर हा एक म्युझिकल चित्रपट म्हणून अ, धरायला हरकत नाही, कारण जवळजवळ बारा ते चौदा गाणी आणि एक मिडली या चित्रपटामध्ये आहे. संजीवन समाधीचा तर आपल्या सर्वांसाठी खूप मोठा तो सोहळा आणि अत्यंत अ, भावनात्मक सोहळा आहे. तर हा चित्रपट आता येऊ घातलेला आहे आणि त्याच्यानंतर वर्षात दोन चित्रपट असे आहेत जे अ, मी त्याचं सांगत नाही त्याच्याबद्दल जास्त, पण जे ऐतिहासिक नाही आहेत, पण टीम तीच आहे आणि वेगळ्या अ, विषयांवरती आम्ही चित्रपट अ, करतो आहोत.
Parbhanna foundation बद्दल काय वाटतं?
म्हणायचे, तुम्ही ऐकले की नाही माहीत नाही, आता ऐकायला हरकत नाही, विचारायला ती लोकांनी. ते मला म्हणायचे, डॉक्टर काय असतं माहिती आहे का, तमाशाने कधी समाज बिघडला नाही आणि कीर्तनने कधी सुधारला नाही.
आणि म्हटले की नॉर्मल बघा तुम्ही आता हे माझं वय आता त्र्याऐंशी संपलं आहे, म्हणजे आता काय तर त्यावेळेपासून बघतोच ना, जरा अठ्ठ्याहत्तर वर्षापासून म्हटलं बघतोच आपण सगळे. दुसरं त्यांचं एक ठरलेलं असायचं, शिवाजी रामदास स्वामींनी चांगलं केलं म्हणायचे, सज्जनांना गडावर नेऊन ठेवलं, सज्जनगड केलं ना. सज्जन बऱ्याच वेळा गुहेत असतात आणि दुर्जन तिथंच असतात. आता असं आहे की बरेच बोलला तुम्ही सगळे, तर माझा विषय शेतीचा एक पहिला भाग सांगतो बरं का, कारण अजूनही रानात माझ्या गेला तुम्ही परस्पर कधी शिरोळला गेला तर जिथं फणस येत नाही तिथं फणस आहे आमच्याकडं, जिथं काजू येत नाही तरी तीन झाडं आहेतच, आणि एवढ्या उंचीवर तुम्हाला नारळी दिसेल, त्याला ड्वार्फ दिसतात, ग्रीन. सहाशे बांबू तिथनंच काढले आम्ही. पण मी म्हणत असतो की नेहमी आमच्यासारखा जो मूर्ख असतो तो शेती करतो, आणि सर्वात शहाणा माणूस असतो तो काय करतो माहिती आहे, आरामात ऑर्डर देऊन खात असतो, डोक्याला ताप नसतो.